खोपोली पेण राज्यमार्गावरती पालीफाटा या ठिकाणी कोळशाने भरलेल्या एका ट्रकने एसटी बसला धडक दिली आहे. ही बस अलिबागहून संभाजीनगरला जात होती. सकाळी 9:30 वाजता निघालेली ही बस पालीफाटा येथे दुपारी 12च्या सुमारास येत पालीफाटा येथील ब्रिजजवळ मागून येणाऱ्या कोळशाच्या ट्रकने या बसला जबरदस्त धडक दिली आहे. त्यानंतर बसने पुढील ट्रकला धडक दिली आणि असा विचित्र गंभीर अपघात घडला आहे. या बसमध्ये सुदैवाने 15 प्रवासी करत होते, त्यांना किरकोळ जखमा झाल्यात. तर यातील एक महिला गंभीर जखमी झाली असून तिला रुग्णालयात पाठवण्यात आलं आहे. तर चालक रवींद्र नितनवरे यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली, तर वाहक विनायक बोचरे यांना देखील किरकोळ जखमा झालेल्या आहेत. अपघात होताच हेल्प फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घटनास्थळी भेट देऊन सर्व प्रवाशांना खोपोली नगर परिषद रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं आहे. किरकोळ जखमा असल्याचं रुग्णालयाकडून सांगण्यात आलं आहे. तर उपचारानंतर सर्व प्रवाशांना अन्य वाहनाने रवाना करण्यात आलं आहे. तर चालकाच्या तक्रारीवरून पोलीस निरीक्षक संजय हिरे यांनी गुन्हा दाखल केला आहे.
अलिबाग छत्रपती संभाजीनगर गाडी होती आणि आम्ही अलिबागहून 9:30 वाजेला निघालो आणि इथं पाली फाटे पेणला आल्यानंतर पेणहून आलो. पेणहून नंतर पाली फाट्याला आलो. उतार तो पाली फाट्याचा ब्रिज आहे, त्या ब्रिजजवळ स्पीड ब्रेकर आहे. स्पीड ब्रेकरवर ब्रेक टच केलं मी. ब्रेक टच केल्यानंतर पाठीमागून एकदम मोठा आवाज झाला. आवाज झाल्यानंतर गाडी जे कुदली, जोरात उंच कुदली आणि समोर बाजूला जाऊन एका गाडीत डंपर उभा होता, त्या डंपरला भेटली गाडी.